नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर दोन तीन दिवस झाले लगातार बारीक बारीक पाऊस, मोठं पण पडत नाही काही नाही. मला वाटतं तिकडं पुणे मुंबईच्या ठिकाणी कोकणात वगैरे भरपूर पाऊस पडतोय ना, त्यामुळे इकडं धग दाटून गारवा, थंडी आणि अगदी बारीक पाऊस पडतोय, जास्तीच असा मोठा पाऊस नाही. अगदी आता जर बोललं वातावरणात अगदी भरपूर असा पाऊस आहे आणि भरपूर वारं, आणि वाऱ्याने आपलं खूप नुकसान होते. जसं की तिकडं बघा पांढरं पांढरं जे पडले सगळं शेवग्याच्या झाडाची खाली फुलं पडतायत. तर आज मी तुमच्याशी ना तर माझे काही फोटो शेअर करणार आहे. जसं की बघा, मी तर विचार करते साखरपुड्याच्या फोटोपासून स्टार्ट करावं. जसं की साखरपुडा, लग्न, परत लग्नानंतर आम्ही फिरायला गेलेलो होतो, तर फिरायला गेलेले फोटो, परत एक दोन तीन वर्ष पुण्यात होतो राहायला कामानिमित्त, परत तिथे काही फो काढलेले फोटो, जसं की सईपरीचे पहिले वाढदिवसाचे फोटो आणि आधीमध्ये आम्ही असं काढले, ते सगळं तुमच्याशी मी शेअर करणार आहे बरं का. तर चला आज ना मी तुम्हाला माझ्या साखरपुड्याचे फोटो शेअर करणार आहे. तर चला तर तुमच्याशी फोटो बघत बघत मी पण जुन्या आठवणी थोडंसं रमून जाते. ते दिवस ते ते वेगळंच असतात, म्हणतात की गेले ते दिवस राहिले ते आठवणी, तशापैकी हे काम आहे बरं का. चला तर फोटो बघायला सुरुवात करू. तर हा आहे अल्बम. तर चला ओपन करूया साखरपुड्याच्या फोटोला. तर सुरुवात माझ्या भाच्यापासून. तर हा माझा भाचा आहे सार्थक, तेव्हा एक सव्वा वर्षाचाच होते बरं का ते. तर हे आमचे नंदेचे मिस्टर आहेत. तर कोणच तुम्हाला ओळखायला येणार नाही, सगळे तरुण दिसणार. तर भेटाभेटीचा कार्यक्रम, सगळ्यात माझे मोठे चुलते आणि सगळ्यात माझे छोटे सासरे, ह्यांचे भेटाभेटी चालू आहे. आणि हे बघा, तर आमच्या इथे सोलापूरमध्ये अंगणामध्ये साखरपुडा झालेला आहे. तर मी इथं आमच्या हा या साडीवरती रेडी म्हणजे आपलं साखरपुड्यासाठी रेडी होऊन आलेली. तर हे जे काही सगळे आहेत, काही आलेगावचे आहेत, नाही सगळेच आलेगावचे आहेत, फक्त ह्याच्यामध्ये माझा चुलताच ह्यात नवीन आहे. आणि हे बघा आपलं साखरपुड्याचे विधी चालू आहेत. तर इथं माझी नणंद वगैरे बसलेली आहे. तर इथं पण मी बसले तयार होऊन. तर सगळ्यात गोड आठवण म्हणजे तर माझी सगळ्यात छोटी बहीण आहे माझी लाडकी अगदी. तर ही ताई आहे, जाऊबाई आहेत, ही माझी हातीची दीदी <laughs> ओळखायला येते का बघा. हे सगळे आमच्या घरातले बच्चे कंपनी, माझी आत्या. आणि आता माझं झाल्यानंतर सगळं पूजा, परत हे आलेत, हे बघा किती तरुण दिसत आहेत. हा, आणि आमचे अण्णा पण बघा किती तरुण दिसत आहेत, सोलापूरचे अण्णा. आणि हे बघा <laughs> किती तरुण दिसतात. हे माझे मामा, हे बघा कसे बघतात फोटोकडे. आणि माझी आई, जाऊबाई, माझी बहीण, सगळ्यात छोटी बहीण. परत साखरपुड्याची साडी ह्यांनी आणलेली ही होती बरं का. तरी बघा मला खूप आवडते ही साडी, आणखीन सुद्धा मी साडी अशीच ठेवले. तर आम्ही दोघंही बसलोय साखरपुड्याच्या विधीसाठी. हे बघा सगळे चेहरे आता ओळखायला सुद्धा येत नाहीत. हे बघा मी, हे बघा.
त्यावेळेसचा एक काळ वेगळाच असतो ना. आता जर सगळं आठवलं ना, त्या काळात गेल्यासारखं वाटतंय आणि तो एक अनुभव वेगळाच. तर हे माझे सगळे धाकटे चुलते आहेत. हे अण्णा सोलापूरचे बघा. <laughs> किती बारीक होते त्यावेळेस सगळेजण. हे बघा, सगळे छोटे कंपनी घरातले जेवायला बसलेत आणि आमचं रिंग घालायचं. <laughs> तर मी ह्यांना घातले रिंग, त्यांनी मला घातले. हे बघा, साडी अगदी मस्त अजून सुद्धा आहे अशी साडी आहे, तरी मी बरंच वापर केलाय साडीचा. हे बघा, आणि माझ्या चुलत्याने ह्यांना हार घातलेला होता. तर आमच्याकडे म्हणजे हार दुसरे घालतात कोण हे आपले रिलेटिव्ह. आणि इथे हार मला अक्काने घातलेला होता. आता अक्काची तब्येत आताची बघा आणि तेव्हाची बघा, अक्का पण अगदी बारीक होती. आणि आई आपल्या आई ओळखायला येतात का बघा आता आई. तरी आमच्या गल्लीतले सगळे छोटे कंपनी आहेत. अक्काने घातले मला हार. हे बघा, आई ओटी भरतायत आई आपल्या. तर ह्या धाकट्या सासूबाई तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. ह्या आई परत परत माझ्या धाकट्या सासूबाई. तर माझ्या ननंदबाई सीमाताई कोणच ओळखायला येत नाही, सगळे ओल्ड ओल्ड होते त्यावेळेस. माझे जाऊबाई परत त्या आल्यात मला हळदी कुंकू लावायला. ह्या आहेत माझ्या सख्या चुलत ननंदबाई. चेहरा नीट त्यांचा आलाच नाही. तर ह्या बघा ननंदबाई माझ्या धाकट्या सासूबाई. हां, ह्या सगळ्यात लहान ननंदबाई, सख्या चुलत ननंदबाई. तर ह्यांची मुलगी ह्या. तर त्यावेळेस ह्यांचंही नुकतंच लग्न झालेलं होतं. ह्यांच्यानंतर मग आमचं लग्न झालं. तर साखरपुड्यामध्ये मला ह्यांनी बघा सासरच्यांनी म्हणजे ह्यांनी असं नेकलेस घातलं होतं आणि कानातलं घातलं होतं. आणि आता अंगठी इथं दिसत नाही, हे बघा इथे अंगठी पैंजण असं घातलेलं होतं त्यावेळेस. तर हॉलमध्ये दोघे सासवा आपल्या बसल्या त्या निवांत. नवीन नवीन पाहुणे होते, कोण कोणाला नाही बोलायचं काय नाही. ही माझी आत्या आणि सोलापूरचं देवघर दर्शनासाठी आलोय आपलं. परत सोलापुरातलं आपलं तुळशी, तुळशी अजून आहे असंच आहे. तुळशी, तुळशीत काही बदल झाला नाही अजून सुद्धा. हे बघा, तर हे परत सगळ्यांचे पाया पड. हे माझे अण्णा <laughs> सई परिचय आजोबा, किती भारी ना. बघितलं तर आता रडायला येते अण्णांना बघितलं की. माझे दोन्ही अण्णा <laughs> दोन्ही अण्णा माझे खूप लाडके आहेत. ते बघा मंगळामध्ये मध्ये येतं. तर हे माझे सगळे दीर नंदवा माझ्या इकडचे, माझे हे काका आहेत. बाकीचे जर सगळं सोडले तर सगळे सासरचेच आहेत. तर ननंदबाई, तर हॉलमध्येच आम्ही घेतलेला हा फोटो पाया पडण्यासाठी. माझे अण्णा, हे पण माझे अण्णा. <laughs> तर इथं दीर जावायचं पण नमस्कार घेतोय. इथं आई अण्णा आपले, इथं अण्णा छान अण्णा आई, परत ताई अण्णा, माझे चुलता चुलती, परत ताई अण्णा परत पाया पडताना माझी आत्या, एकूण ते एकच आत्या, जसं सईला एकूण ते एक आत्या आहे नाही तशी ही माझी एकूण ते एक आत्या आहे. आणि हे दोन्ही सासरे अण्णांचे सगळ्यात मोठे भाऊ हे आणि सगळ्यात धाकटे हे, सगळ्यात ह्यांच्या पाठीवर आपले अण्णा. तर ह्या माझ्या सगळ्या बहिणी, आम्ही ह्या सगळ्या सख्या बहिणी. तर ही अक्का, ही हातीची दीदी, ही स्वाती, ही मी, आम्ही चौघी. <laughs> परत हे माझ्या ननंदबाई. ही बघा तेजू, तेजू ओळखायला येते का? तेजू आपली किती छोटी होती. तेजू, विशाल अक्काचा मोठा मुलगा, आता सध्या इंजिनिअरिंगला थर्ड इयरला आहे, ओळखायला पण येत नाही. हे जर फोटो शेअर केला तर तुम्ही म्हणताल हा विशाल नव्हेच, ही तेव्हा तेजू गुटगुटीत आहे. आणि ही माझी बहीण, आम्ही सगळ्या बहिणी. परत अक्का बा किती छोटीशी हातीची बहीण, सगळ्यात सुधारले. तर ही माझी मावशी, आणि ही पण माझी मावशी, ही माझी मामी, माझ्या मावशीच्या मुली. परत माझा नंदेचा मुलगा अगदी क्यूट क्यूट दिसतोय, झारा त्यातला मुलगा दिसतोय. सेपरेट सेपरेट फोटो काढले आम्ही. परत साखरपुडा झाल्यानंतर ओळख तर नव्हती, अंग कापत होतं, पण काढले फोटो. त्यावेळेस एक वेगळंच असते, आता कोण कुणाला लाजत नाही काही नाही. हे बघा साखरपुड्यातल्या त्यावेळेसची माझी तब्येत. तर आपल्या ताई मागे स्वयंपाक करते ना चुलीवर, तिथलं एरिया आहे हा. हे बघा सेपरेट सेपरेट काढले फोटो दोघांनी जोडी जोडीने छान. हे बघा मस्त, किती भारी <laughs> यांनी कसे दिसतात बघा त्यावेळेस. आता मी त्यांना खाऊ पिऊ घालून छान केले, गुटगुटीत केले यांना, सईच्या बाबाला. हे बघा. तर हे माझे सगळे दिर, खास यांचे मित्र, सगळे जेवायला बसलेत. <laughs> परत इथं आम्ही बहिणी बहिणी. तर लग्न ठरवायच्या अगोदर जे फोटो देतो ना आपण, तर हा फोटो दिलेला बघण्यासाठी, जसं की ह्यांचा फोटो आमच्याकडे आला, आमचा फोटो ह्यांच्याकडे गेला, बायोडेटाबरोबर हा फोटो दिलेला. हा फोटो बघून ह्यांनी केलेलं मला पसंत. तर लग्न झाल्यावर महिन्यातच आम्ही पक्कलपूरला गेलेलो होतो गणपतीच्या दर्शनासाठी. तर तेव्हा हे काढलेले फोटो आहेत. नवीन नवीन जोडपं आपलं पक्कलपूरला, इथंच मंदिर आहे बघा गणपतीचं.
पकालपूरला गेल्यानंतर काढलेले आणि रुखवतात ठेवलेली साडी आहे ही माझी, माझी फेवरेट होती अगदी. तर आठवण आली मला या साडीला बघून. तर हे पण फोटो मी गाडीतच काढलेले बरं का. तर त्यावेळेस फोटो काढायला पण खूप मजा येत होती, नवीन नवीन लग्न, सगळं नवीन नवीन. तर हे बघा, तर पंढरपूरवर नेताना एका रस्त्यात एका ठिकाणी थांबलेलो होतो खास फोटो काढण्यासाठी, फोटो काढून घेतले. ते एक आठवणी वेगळेच असतात ना. आता एवढं अट्टहासानं कोण फोटो काढत नाहीत, आता कोण सुद्धा काढत नाही. तर हे बघा फोटो, पकालपूरचं गणपतीचं मंदिर सहज दिसतं इथं. तर हे गाडी चालवत होते आणि हा माझा पुतणा आहे. <laughs> आम्ही जिथं जाईल तिथं आमच्या मागे मागेच असायचा तो, त्याला पण नेलेलं संघ. तर हे बघा किती छोटा आहे, दात पडका आहे, आता झालाय मोठा. हे बघा जिथं जाईल तिथं आमच्या मागे होता. तर हा लग्नानंतरचा माझा फोटो. तर हा एक फोटो तर फिरायला गेल्यानंतरचं चुकून साखरपुड्याच्या अल्बममध्ये आलेलं आहे, काही हरकत नाही. त्यावेळेस आपली सईबाई होती पोटात. तर असं आमचं साखरपुड्याचं पूर्ण अल्बम होता, संपलं.
तर आज दाखवलं साखरपुड्याचा पूर्ण अल्बम. आणि सईपरी पण ना असे जर अल्बम काढले तर खूप आवडीनं बघतात, असं आवडीनं बघतात. एकदा तर सईनं मला प्रश्नच केले सईपरीनं, आम्ही त्या लग्नात का नव्हतो? <laughs> असं प्रत्येक मुलांचं ना ते एक प्रश्नच असतो आणि का उत्तर द्यावं हे कळत नाही. त्यामुळं बघत राहा, नुसतं बघत राहा असं मी बोलत असते. तर कसे वाटले साखरपुड्याचे फोटो हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर लग्नातले फोटो तुम्ही मला सांगा कमेंट करून, लग्नातले फोटो दाखवताय. तर हळदीचे लग्नातले सगळे फोटो आपण तुमच्याबरोबर जे माझ्याकडे जेवढे आहेत ना सगळे अल्बम तुमच्याशी शेअर करणार आहे. आपणच बघायचं आणि आपणच ठेवायचं कशाला, तर सगळ्यांशी शेअर करायचं तुमच्याबरोबर. तुम्ही आता माझी एक मोठी फॅमिली झालेलं आहे, त्यामुळं दाखवायला काही हरकत नाही. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसे वाटले माझे साखरपुड्याचे फोटो आणि खास करून माझी साडी कशी वाटली हे नक्की सांगा. आणि ह्यांची तब्येत त्यावेळेसची कशी वाटली हे पण मला नक्की सांगा बरं का. चेहऱ्यात भरपूर असा फरक आलाय का ते पण सांगा. माझ्या तर भरपूर आलायच आलाय, पण ह्यांच्या आलाय का सांगा मला. चला तर कसे वाटले फोटो परत विचारते, नक्की सांगा. बाय.